नमस्ते मित्रांनो, Somesh Ratna यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुनश्च एकदा स्वागत आहे. मंडळी, आपण रेल्वेशी नवनवीन माहिती घेत असतो. आज आपण लातूरकरांसाठी एक खुशखबर. होय मंडळी, लातूर येथे नवीन पिट लाईन मंजूर करण्यात आली आहे आणि त्यासाठी निधीही मंजूर झालेला आहे. सत्तावीस पॉईंट सत्तर कोटी रुपये या पिट लाईनसाठी मंजूर करण्यात आलेले आहेत आणि ही पिट लाईन आता लवकरात लवकर सुरू होईल अशी आशा आहे. लातूरहून नवीन नवीन रेल्वे सुरू करण्याचा मार्ग आता यामुळे मोकळा झालेला आहे. लातूर येथून तिरुपती, लातूर येथून दिल्ली, लातूर येथून देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये रेल्वे चालवण्यासाठी या पिट लाईनचा उपयोग होणार आहे. पिट लाईनमध्ये रेल्वेचं मेंटेनन्स, रेल्वेची साफसफाई, रेल्वेची देखभाल या पिट लाईनमध्ये केली जाते आणि या पिट लाईनमुळे येथून रेल्वे सोडणं आता शक्य होणार आहे. त्यामुळे लातूरकरांच्या नवीन वर्षाच्या आनंदामध्ये आणखीनच भर पडलेली आहे. लातूर येथे नवीन वंदे भारत एक्सप्रेस पण सुरू होणार आहे आणि आता लातूरमध्ये पिटलाईनला मंजुरी भेटून आणि निधीही मंजूर झालेला आहे. त्यामुळे सोलापूरहून तिरुपती जाणारी एक्सप्रेस आता लातूर येथून सुरू करण्याचा मार्ग मोकळा होणार आहे. सुरुवातीला ही गाडी लातूर येथूनच सुरू होणार होती, पण लातूर येथे पिट लाईन नसल्यामुळे ही गाडी सोलापूरहून लातूर मार्गे सोडण्यात आली. अशाच प्रकारे अनेक रेल्वे गाड्या लातूर येथून सोडण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. लातूर येथे रेल्वेची स्वच्छता, त्याचं मेंटेनन्स, त्याची देखभाल हे इथेच होणार असल्यामुळे लातूर येथून अनेक गाड्या सुरू करण्याचा मार्ग हा मोकळा होणार आहे. त्यामुळे लातूरकरांना नवीन वर्षामध्ये अनेक रेल्वे गाड्या लवकरच भेटतील अशी अपेक्षा आहे. ही माहिती आपणास कशी वाटली जरूर कमेंट करून कळवा. हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सर्वांचे मनापासून धन्यवाद.